नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 19 जून 2024 बुधवारला पर्व 11/1 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा TV शोकेससाठी राहील. दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता हा 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी राहील. सातवा एक विजेता हा फायबर डायनिंग टेबल सेटसाठी राहील आणि आठवा एक विजेता हा उजाला टॉर्चसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 19/6/2024 बुधवारला पर्व 11/1 मधील तिसऱ्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण आठ ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. पूर्ण मिक्स करून घे त्याला. गणपती बाप्पा मोरया. आजचा सर्वात पहिला विजेता हा TV शोकेससाठी राहील. बापरे, पूर्ण अक्षर खोड तोड करून काय केलं माहित नाही. मनीष टोंगे, 32525 ग्राहक क्रमांक आहे. बलकी साहेबाचं कार्ड आहे, कोणाला तरी दुसऱ्याला दिलं असेल, मग दुसऱ्याला दिलं. ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे सर्वात पहिले विजेते आहेत TV शोकेससाठी. नंबर दिसला ना? जोरदार वाजवा मग. यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी राहील. त्याच्यावर गावाचं नाव होतं का नाही?
दहेगाव.
दहेगाव आहे का? कुठे आहे लिहून?
लिहिलं नाही आहे.
पाहू द्या.
पण हे दहेगाव परेश.
गावाचं नाव पण नाही लिहिलं. मनीष टोंगे, पक्का दहेगाव आहे.
यानंतर दुसरा एक विजेता हा 4 बाय 6 बेडसाठी आहे. कविता प्रशांत लाड, भिवापूर वार्ड, चंद्रपूर, 31,367 ग्राहक क्रमांक आहे. ग्राहक क्रमांक एकदम व्यवस्थित दाखवायचा, नावामध्ये गोंधळ होऊ शकतो. हे विजेते आहेत 4 बाय 6 बेडसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3 बाय 6 बेडसाठी राहील. चिठ्ठी काढताना लक्ष समोर पाहिजे हा. देवयानी बतखल, आखाडा वार्ड, पांढरकवडा, 31,717 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. अनाया आतिफ, आतिक आहे किंवा आतिफ आहे, शेख, मारेगाव, 30,425 ग्राहक क्रमांक आहे. आतिफ हो सकता है, आतिक भी हो सकता है. आतिफ है, ठीक है. ग्राहक क्रमांक एकदम. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. आरती कुडमेथे, आसेगाव, बल्लारशा, 33,187 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी राहील. मुस्कान अन्सारी, इथं मुकसान लिहिलं बघा. मुस्कानला मुकसान केलं. हंसारी, रत्नमाला चौक, वरोरा, 33,331 ग्राहक क्रमांक आहे. है मुस्कान चाहिए था, मुकसान कर दिया है ना, यही तो गलत है. हे विजेते आहेत 2 बाय 4 कम्प्युटर टेबलसाठी.
यानंतर सातवा एक विजेता हा फायबर डायनिंग टेबल सेटसाठी राहील. बरोबर आहे ना ताई? तिकडलं? निर्मला इसनकर, गणेशपूर वणी, 31,779 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत फायबर डायनिंग टेबल सेटसाठी. आणि यानंतर आठव्या क्रमांकावर एक विजेता होईल, तो राहील उजाला टॉर्चसाठी. समोर लक्ष द्या. चिठ्ठी काढताना लक्ष समोर. किरण चौधरी, मजरा, 31,363 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टॉर्चसाठी. आजच्या ड्रॉचे सर्वात शेवटचे विजेते. या, धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक 19 जून 2024 बुधवारला पर्व 11/1 मधील तिसऱ्या आठवड्यामध्ये एकूण 8 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा बुधवारचा आहे. रविवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.